धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर चढून मराठा आंदोलकांनी संताप व्यक्त केला आहे. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याचे सांगत राज्य सरकार मागण्यांकडे डोळे झाक करत असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे धाराशिवचे प्रतिनिधी सूरज आबाचने. सूरज, नेमकी काय अपडेट्स आहेत धाराशिववरनं?
तर आज मराठा आंदोलनाच्या मागणीसाठी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर काही मराठा तरुणांनी आरक्षणाची मागणी करत राज्य सरकारवर रोष व्यक्त केला आहे. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मागण्या पूर्ण कर करण्याचा इशारा तरुणांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्यामुळे या तरुणांनी थेट धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर चढून आंदोलन सुरू केले आहे. त्याच्यासोबत काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
एक मराठा, मराठा, एक मराठा.
माननीय जरांगे दादा पाच दिवस झालं उपोषण करा बसल्या तर अन्न नाही, पाणी नाही, त्यांची प्रकृती आता बिघडले. आता आमच्या फक्त दोन तीनच मागण्या होत्या. सगळे सोयऱ्याचा आदेश काढा, आमच्या आंदोलनकर्त्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे परत घ्या. परंतु अद्यापर्यंत त्या सरकारने आमच्याकडून वेळ मागूपणा केलेला आहे आणि अद्यापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचा सर सगळे सोयऱ्याचा आदेश काढलेला नाही, आम्हाला आरक्षण दिलेलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही जरांगे पाटलाची तब्येत बिघडल्यामुळे आज आम्ही पण जगून उपयोग नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसवर चाललोय. आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत वेळ देतोय. पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही पाच जण या कलेक्टर ऑफिसवर उड्या मारून आमचा जीव देणार आणि ह्याला जिम्मेदार एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे राहतील, याची दखल घ्यावी.